रोजप्रमाणे संध्याकाळी राधाकाकू फिरायला गेल्या. ओळखीच्या काकू भेटल्या रस्त्यात. जरा वेळ गप्पा करण्यात गेला. फिरून आल्या. बघतात तर घरी हास्यविनोद करत जेवण सुरू होतं. त्या नाहीत जेवायला याची साधी कोणी दखलही घेतली नव्हती. सूनबाई, मुलगा, त्यांची मुलं मस्त जेवत होते. काकू आत आल्या. अरे थांबले का नाहीत माझ्यासाठी? कोणी लक्ष दिलं नाही. स्वतःच्या हाताने वाढून घेतलं. तोपर्यंत सगळ्यांची जेवण झाले होते. ते आपल्या रूममध्ये निघून गेले. काकूंनी एकटींनी जेवण केलं. नेहमीच होतं हे. घरचे व्यवस्थित वागत नव्हते त्यांच्याशी. त्यामुळे राधाकाकू सध्या खूप उदास असायच्या. त्या सध्या त्यांच्या दोन नंबरच्या मुलाकडे असायच्या राहायला. तीन मुलं असलेल्या राधाकाकूंचं आधी खूप चांगलं होतं. घरात काका, तीन मुलं, सगळं भरपूर. काकूंनी मुलांना खूप शिकवलं. काका मोठ्या पोस्टवर होते. मोठा बंगला होता त्यांचा. दागदागिने भरपूर. कसलीच कमी नव्हती घरात. मुलं मोठी झाली, लग्न झाले, त्यांनी त्यांचे वेगळे संसार उभे केले. काका काकू एकटे राहिले. तरी ठीक सुरू होतं. वयोमानाने अचानक एक दिवस काका वारले. त्यानंतर काकूची खरी परवड सुरू झाली. कोणीच त्यांना सांभाळायला तयार होईना. सुरुवातीला त्यांच्या बंगल्यात मोठा मुलगा येऊन राहायला लागला. नंतर त्याने घराचा ताबा घेतला. दोन भावांना सांगितले, मी कायम आईला सांभाळणार नाही, तुमच्याकडेही आईला चार चार महिने ठेवा. त्यानुसार काकू आपलं सामान घेऊन कधी इकडे तर कधी तिकडे असतात राहायला. कोणाला त्यांच्याविषयी प्रेम नव्हतं. उगीच अडगळ झाल्या होत्या त्या. सुना काम करून घ्यायच्या त्यांच्याकडून. बरं एक चांगलं होतं की त्यांनी दागिने आणि कॅशबद्दल मुलांना माहिती दिली नव्हती. काकू सगळं सांभाळून होत्या. आज राधाकाकू लवकर उठल्या. सगळं आवरलं. देवपूजा केली. देवांना हात जोडले. आता आपली भेट होईल आठ महिन्यांनी. तोपर्यंत मुलाला सांभाळ बाबा. रूममधून त्या बाहेर आल्या. सूनबाईने चहा केला होता. त्यांनी तो घेतला. सूनबाई आज खुश होती. कारण आज राधाकाकूंची रवानगी मोठ्या मुलाकडे होणार होती. राधाकाकूला तीन मुलं म्हणून चार चार महिने प्रत्येकाकडे राहायचं असं मुलांनीच ठरवलं होतं. काका वारले तेव्हा घर भाड्याने द्यायचा विचार होता काकूंचा. मोठा मुलगा राहायला आला. काकूंना वाटले आधार होईल आपल्याला. आई मी तुला दर महिन्यात घरभाडे देत जाईल. अजूनही एक रुपया ही त्याने दिला नव्हता. ते घर राधाकाकूंच्या नावावर होतं ही एक जमेची बाजू होती. बाकीचे दोन वेगळे राहत होते. अहो रिक्षा बोलवून घ्या, आईंना सकाळी सोडून या तिकडे. सूनबाई.
आता कशाला, दुपारून जाऊ आम्ही जेवून निवांत. मुलगा बोलला. त्याची गरज नाही, लवकर आईंना तिकडे सोडून या, आपल्याला दुपारून बाहेर जायचं आहे. सूनबाई. मुलगा राधा काकूंना घेऊन घराबाहेर पडला तसा सूनबाईंनी मोकळा श्वास घेतला. रिक्षा मोठ्या मुलाच्या घरी थांबली. काकू बॅग घेऊन खाली उतरल्या तसा नातू धावत आला. आजीची बॅग घेऊन आत गेला. मोठ्या सूनबाईच्या कपाळावर आठ्या होत्या. एक दिवसही ही जास्त राहू देत नाहीत. बरोबर चार महिने झाले की आल्या या इकडे. बडबड करत तिने चहा केला. दोन नंबरचा मुलगा चहा घेऊन लगेच वापस गेला. तेवढ्यातही त्याच्या बायकोचा दोन वेळा फोन येऊन गेला. मुलगा गेला तसा राधाकाकू त्यांच्या खोलीत जायला लागल्या. मोठ्या सुनेने टोकले, आई तुम्ही त्या खोलीत जाऊ नका. ती मुलांची खोली आहे आता. तुम्ही दिवसभर किचनमध्ये बसा आणि रात्री हॉलमध्ये झोपा. मी झोपेन अगं मुलांच्या खोलीत, काही अडचण नाही मला. राधाकाकू. मुलांना अडचण आहे पण. मुलं मोठी झाली. मुलांचा अभ्यास होत नाही. तुम्ही बडबड करतात. तुम्ही हॉलमध्ये झोपा. तुमचं सामान किचनमधल्या मांडणीत ठेवा. सूनबाई. पण माझी खोली आहे ना ती. तू अशी कशी मुलांना दिली? राधाकाकूंनी बोलून बघितलं. सगळं काय तुम्हाला विचारून करणार का आता? पटत असेल तर राहा इथे, नाहीतर रस्ता मोकळा आहे तुम्हाला. नाहीतरी कोणाची इच्छा आहे तुमच्यासोबत राहायची? आणि यापुढे माझ्याशी मोठ्या आवाजात बोलायचं नाही सांगून ठेवते. सूनबाई. तणतणत सून आत गेली. राधाकाकू रडायला लागल्या. स्वतःच्याच घरात आज परत एकदा राधाकाकू पोरक्या झाल्या होत्या. एकदम मन भरून आलं होतं त्यांचं. पण काय करणार? कोणाजवळ मन मोकळं करायला जागा नव्हती. कसंतरी आपलं सामान त्यांनी किचनमध्ये ठेवलं आणि त्या हॉलमध्ये येऊन बसल्या. समोरच काकांचा फोटो होता. फोटोकडे बघून त्यांना अजूनच रडायला यायला लागलं. किती सुखाचे दिवस होते काकांसोबत. एकाही मुलाची बिशाद नव्हती आपल्यापुढे बोलायची. काय झालं आहे हे? काही मार्ग सापडत नाही यातून. नको असलेली मी सारखी या घरून त्या घरी फिरत असते सामान घेऊन. मुलंही ऐकत नाही माझं. काही करता येईल का? मन खूप उदास झालं होतं त्यांचं. दुपारचे जेवण झालं. काकू जरावेळ तिथेच हॉलमध्ये आडव्या झाल्या. तेवढ्यात बाजूच्या काकूंची मैत्रीण आली भेटायला. बऱ्याच वेळा दोघी गप्पा मारत होत्या. त्यांनी काकूंना संध्याकाळी चहाचं आमंत्रण दिलं. चारच्या सुमारास काकू शेजारी गेल्या. तिकडे गेल्यावर त्या रडायला लागल्या. काय झालं आहे राधाकाकू? कशाला वाईट वाटून घेतात? बाजूच्या काकू.
आपल्याच घरात पोरकी झाली आहे गं मी. काही उपाय आहे का? राधाकाकू. त्यांचा मुलगा बाजूलाच बसला होता. हो आहे काकू उपाय. सरळ या मुलाला बाहेर काढा घरातून. बाकीच्या खोल्या भाड्याने द्या आणि तुम्ही राहा एका खोलीत. बाकीच्या खोल्यांचं तुम्हाला भरपूर भाडं मिळेल. आणि इकडे तिकडे जायची गरज नाही. आधाराचं म्हणाल तर आम्ही आहोतच. आम्ही तुम्हाला अंतर देणार नाही. हो तुमची फरफट आता अशी बघवत नाही आता. बाजूच्या काकू. पण हे असं करणं मला जमेल का? मुलं ऐकतील का? आज सूनबाई किती बोलली मला. घाबरायला होतं भांडण म्हटलं की आता हल्ली. काकू विचार करत होत्या. का नाही जमणार काकू? नाहीतरी आता तुम्हाला कसलं सुख आहे? दुखलं खुपलं, आजारी असलं तर कोण बघेल मला? कारण मुलांशी वाईटपणा घेतला तर ते नंतर येणार नाहीत. राधाकाकू. असेही नाहीतरी कोणी तुमच्याकडे लक्ष देत नाही. तुम्ही तुमचं ठरवा काय करायचं ते. असं किती दिवस त्रास सहन करणार? काकू. काकू विचार करत होत्या. जरा वेळाने त्या फिरायला निघाल्या. जवळ बगीचा होता. पूर्वी रोज येत असत इकडे काका काकू. त्यांचा नेहमीचा ग्रुप आजही हजर होता. त्यांना बघून काकूंना खूप भरून आलं. किती बोलू नि किती नाही असं झालं होतं. त्यांनी त्यांच्या प्रिय मैत्रिणी आशा काकूंना सगळं सांगितलं. ग्रुपमधील कर्वे काकांचा मुलगा वकील होता. त्यांनी उद्या मुलाला विचारून सांगतो सकाळी असं सांगितलं. काकू समाधानाने घरी गेल्या. घरी जेवणाची तयारी सुरू होती. नेहमीप्रमाणे किचनमध्ये मदतीला न जाता काकू हॉलमध्ये बसून होत्या. त्यांच्या वाटेच्या पोळ्या करायचं काम सुनेने बाकी ठेवलं होतं. काकूंनी साफ दुर्लक्ष केलं तिकडे. काकू आल्या म्हणजे पोळ्या आणि भांडी त्यांना घासावी लागायची. आता हल्ली काम होत नसे काकूंकडून. सुनेने बघितलं काकू पोळ्या करत नाही. तिचा तोंडाचा पट्टा सुरू झाला. आल्या फुकटचं गिळायला. इथे राहायचं असेल तर थोडेफार काम करावे लागतील. जेवण झालं. तिथेच हॉलमध्ये काकू काकांच्या फोटोसमोर आडव्या झाल्या. आज त्यांनी भांडे घासायला मदत केली नव्हती. काही करूशी वाटत नव्हतं त्यांना. हे घर जरी त्यांचं होतं तरी माणसं परकी वाटत होती. दुसऱ्या दिवशी बागेत कर्वे काका भेटले. इथे जवळ माझं घर आहे. माझा मुलगा घरी आहे. तुम्ही चला घरी, बोलून घ्या त्याच्याशी. काकू घरी गेल्या. कर्वे काकांच्या मुलाने सगळा प्रॉब्लेम ऐकून घेतला. तुमची तयारी आहे ना काकू एकटं राहायची? कारण यानंतर मुलं तुम्हाला भेटणार नाही. वकील. हो आहे मी तयार. राधाकाकू. प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहे? वकील. आहेत माझ्याकडे. राधाकाकू. ते संध्याकाळी घेऊन या. तुमचं स्त्रीधन कुठे आहे?
वकील: माझ्या लॉकरमध्ये. राधाकाकू: कोणाला माहीत नाही ना त्याबद्दल? वकील: नाही. पैसे कॅश वगैरे आहे का? वकील: हो आहे. कोणाला सांगितलं नाही मी त्याबद्दल. राधाकाकू: बरं झालं माहिती दिली नाही ते. वकील: तुम्ही सामान घेऊन इकडे या राहायला थोडे दिवस. घरी जाऊन काकूंनी घराचे पेपर, बँकेचं पासबुक सगळं चुपचाप घेतलं. त्यांची बॅग भरली. मैत्रिणीकडे जाते आहे सांगून त्या निघाल्या. मी करते तर आहे हिंमत. काय होईल माहीत नाही. एकटं राहावं लागेल. नाहीतरी मुलं ज्याप्रकारे मला वागणूक देत होते त्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं. जे होईल ते बघून घेऊ आता. कर्वे वकिलांनी एक पेपर तयार करून दिला. तो पेपर काकूंच्या मुलाला पाठवून दिला. घर आठ दिवसात खाली करायची नोटीस आहे ही. जर नाही खाली केलं तर दुप्पट भाडे सुरू होईल. मुलगा नोटीस वाचून घाबरून गेला. आई कुठे आहे? त्या मैत्रिणीकडे गेल्या सकाळी. सूनबाई: आपल्याला घर खाली करायला सांगितलं. प्लस चार वर्षाचं मूळ भाडे म्हणून ती रक्कम आईच्या अकाउंटला जमा करायची आहे. नाहीतर फौजदारी गुन्हा दाखल होईल. मुलगा: किती होतील पैसे? असं कसं वागू शकते? तू काही बोलली का तिला? मुलगा चिडला होता. नाही हो, मी कशाला बोलू काही. त्या आधीच काही ठरवून आल्या असतील. तुम्ही जाऊन त्यांना घेऊन या घरी. सूनबाई: कुठे गेली आहे? कोणती मैत्रीण? पत्ता काय? नाही माहिती. जरा वेळाने एक मुलगा नोटीस घेऊन दारावर लावून गेला. गेटवर ही रूम भाड्याने देणं पाटी लावली. आता मोठा मुलगा खूप घाबरून गेला. त्याने दोन्ही भावांना फोन लावले. सगळ्यांना सुचत नव्हतं काय करावं ते. मी तुम्हाला बोलत होते आई अशा आहेत. तुम्ही आमचं ऐकत नाही. सूनबाई: हो ना. लोकांच्या घरचे किती करतात मुलांसाठी. आपल्या आई आपल्यावर फौजदारी गुन्हे दाखल करतात. दुसऱ्या सूनबाई: कुठे तोंड दाखवायला जागा नाही. तिसऱ्या सूनबाई: गप्प बसा. तुमच्यामुळे ही वेळ आली आहे. जरा घरी नीट वागता येत नाही का तुम्हाला? आधी त्रास द्यायचा मग त्यांनी प्रतिकार केला की अजून उलटं बोलायचं. होऊन जाऊ दे आईच्या मनाचं. मी घर खाली करतो. एफडी आहे एक-दोन. आईचं घरभाडे देऊन देईन. हो ही आपल्या कर्माची फळं आहे दादा. आईला खूप त्रास झाला असेल असं वागताना. चार-पाच दिवसात मुलाने घर खाली केलं. घरभाडे आईच्या अकाउंटवर जमा केलं. चावी शेजारी ठेवून ते निघून गेले. राधाकाकू आता एका खोलीत राहतात. बाकीच्या तीन खोल्या कॉलेजला जाणाऱ्या मुलींना भाड्याने दिल्या आहेत. खूप चांगल्या आहेत मुली. काकूंना जीव लावतात. काकू खूप खुश आहे सध्या.
मस्त दिनक्रम आहे त्यांचा. काही लागलं तर त्यांचं मित्रमंडळ आहेच साथीला. काकूंचा निर्णय बरोबर होता. आनंदी राहणे हा प्रत्येकाचा हक्क आहे. थोडंसं धाडस गरजेचंच आहे. काकू मजेत आहेत सध्या. त्यामुळे की काय काकांचा फोटोही हसरा वाटतोय सध्या. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.